नमस्कार आणि पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. इथे मी किराणा सामानाची यादी बनवत आहे. आम्ही किराणा सामान 2 महिन्यानंतर भरतो, म्हणजे जे एकदा भरलेलं सामान असतं ते आम्हाला 2 ते 2.5 महिने जातं. अशाप्रमाणे आम्ही सामान भरतो. दर महिना सामान भरलं जात नाही, कारण दर महिना जर सामान भरायचं असेल तर ते कमी कमी क्वांटिटीमध्ये घ्यावं लागतं आणि त्याच्या कंपॅरिझनमध्ये जर आपण जास्त क्वांटिटीमध्ये सामान भरत असू तर ते थोडंफार आपल्याला स्वस्त जातं. म्हणून आम्ही थोडं जास्त क्वांटिटीमध्ये सामान भरतो, जे आम्हाला 2 ते 2.5 महिने जातं. आणि दरवेळेस सामान भरताना आधीच्या महिन्यांचं थोडंफार सामान बाकी राहतंच. तर यावेळेस माझ्याकडे कडधान्य भरपूर उरलेलं आहे, कारण इतका दिवस नॉनव्हेज नॉनव्हेज कंटिन्युअस चालायचं, त्यामुळे कडधान्य भरपूर बाकी आहे. डाळ पण आहे, फक्त मूगडाळ थोडी कमी आहे, कारण मूगडाळ आमच्या घरामध्ये जरा जास्त कन्झ्युम केल्या जाते. आणि आता श्रावण चालू झालेला आहे, तर कडधान्य तर आपल्याला लागणारच आहे, तर ते कडधान्य आता यावेळेस संपून जाईल. तर इथे किचनमध्ये जे मोठे मोठे डबे आहेत त्याच्यामध्येच आम्ही सगळं जास्तचं सामान भरून ठेवतो. म्हणजे तांदूळ किंवा साखर हे जास्त क्वांटिटीमध्ये भरलं जातं, तर ते इथे मोठ्या डब्यांमध्ये ठेवलं जातं आणि डाळी वगैरेही छोट्या डब्यांमध्ये ठेवले जातात. आणि आपलं जे खायचं तेल असतं तो तेलाचा डब्बाही आम्ही 15 लिटरचा भरून ठेवतो. त्यामुळे काय होतं की तो थोडाफार आम्हाला स्वस्त जातो. म्हणजे 2 लिटरचा आपण जो घेतो किंवा 1 लिटरची पिशवी आपण घेतो त्याच्या कंपॅरिझनमध्ये हा 15 लिटरचा डब्बा भरपूर स्वस्त पडतो आणि तो आम्हाला मला वाटतं 5 ते 6 महिने आम्हाला आरामात जातो तो. आणि मी एकदा कॅल्क्युलेशन केलं होतं की 15 लिटरचा डब्बा आणि जो आपले 2 लिटरचे डब्बे असतात त्याच्यामध्ये किती पैसे वाचतात, तर अराऊंड 500 ते 600 रुपये त्याच्यामध्ये फरक पडतो. तर तेव्हापासून मी छोटा तेलाचा डब्बा भरायचा बंद केलेला आहे आणि मोठा डब्बाच आम्ही भरतो. तर इथे लिस्ट बनवताना मी किचनमध्येच बुक आणते आणि तिथे सगळं एक एक सामान चेक करते आणि लिस्ट बनवते, जे थोडंफार सोपं जातं. आणि आम्ही जे सामान भरतो ते आम्ही ऑनलाईन घेतो, म्हणजे डीमार्टचं जे ॲप्लिकेशन आहे दरवेळेस मी तिथूनच सामान घेते. तर इथे अशा प्रकारे आता आपली लिस्ट तयार झालेली आहे आणि हे मी आता सगळं डीमार्टच्या ॲपमधून मागून घेणार आहे. तर इथे ॲक्च्युली डीमार्टच्या ॲपवरून मागितलं ना थोडंफार आपल्याला बरं पडतं, म्हणजे थोडेसे त्यांचे एक्स्ट्रा चार्जेस घेतात ते, हार्डली 45 to 50 rupees घेतात ते लोकं. पण कसं आहे, आपला येण्याजाण्याचा वेळ, पुन्हा तिकडे सामान सिलेक्ट करण्याचा वेळ, पुन्हा लाईनमध्ये उभं राहण्याचा वेळ, हा सगळा वेळ वाचला जातो. त्याचबरोबर आपण तिकडे जे अनवॉन्टेड वस्तू खरेदी करतो त्याच्यामुळे जे पैसे वेस्ट होतात तेही वाचल्या जातात. आणि या व्यतिरिक्त जर आम्हाला पर्सनली जाऊन काही सामान खरेदी करायचं असेल, म्हणजे कधी बेडशीट किंवा दुसरं काही घरातल्या वस्तू घ्यायच्या असतील तर आम्ही पर्सनली तेव्हा डीमार्टमध्ये जातो. मग ते पण दर महिना गेल्या जात नाही, जेव्हा गरज असते त्यावेळेसच जातो आणि ज्या वस्तू गरजेच्या असतात त्याच खरेदी केल्या जातात, त्यामुळे पैशांची जरा बचत होते. मलाही इथे जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही तुमच्या घरातलं किराणा सामान कसं खरेदी करता, किती क्वांटिटीमध्ये खरेदी करता, तर मला नक्की तुम्हीही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. चला आता या सगळ्या आपल्या गप्पा झाल्या किराणा सामानाबद्दल. आता आपण वळूया आपल्या रेसिपीकडे. आजची रेसिपी एकदम साधी सोपीच आहे. mirchi bhaji मी तुम्हाला इकडे दाखवणार आहे. कशा प्रकारे मी mirchi bhaji बनवते ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर इथे ज्या लांब मिरच्या असतात त्या लांब मिरच्यांना मी कट करून घेतलेलं आहे आणि मध्ये त्याच्या असं पोट फाडून घेतलेलं आहे. आता इथे जो मी शब्द वापरला आहे पोट फाडणे, हे तुम्हाला थोडंफार हास्यास्पद वाटू शकतं, पण गावी ॲक्च्युली असंच बोललं जातं, म्हणून तोही शब्द मी इथे वापरला आहे. तर या मिरच्यांमध्ये आपल्याला आता धनेपूड आणि मीठ भरून घ्यायचं आहे. याला मी आधी मिक्स करून घेईल आणि मिरच्यांचं जे आपण पोट फाडलेलं आहे त्याच्या आतमध्ये हे मिक्सचर आपल्याला भरून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही जिरेपूडही घेऊ शकता. या मिरच्यांच्या आतल्या ज्या बिया आहेत त्या बिया मी काढत नाही, म्हणजे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर काढायच्या असेल तर तुम्ही काढू शकता, कारण या बिया जर आपण ठेवल्या तर मिरची जरा जास्त तिखट लागते, तर तुम्हाला जास्त तिखट नसेल पाहिजे तर तुम्ही यातल्या बिया काढून घेऊ शकता. आणि अशा प्रकारे धनेपूड भरल्याने ना याची चव खूप छान येते. आणि जर तुम्हाला धने जिरे पूड मिरच्यांमध्ये नसेल भरायचं तर फक्त मीठ आपण भरून घ्यायचं आहे. आता या सगळ्या मिरच्यांमध्ये धनेपूड भरून झालेली आहे, तर मिरच्यांना आपण बाजूला ठेवूया आणि बेसन पिठाला भिजवून घेऊया. तर याच्यामध्ये मी थोडीशी हळद ॲड करेल आणि थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. आपल्याला लक्ष द्यायचं आहे की मिरच्यांमध्येही मीठ होतं, तर त्या अंदाजाने याच्यामध्ये मी मीठ घेणार आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करून या पिठाला मी मिक्स करून घेणार आहे. आणि आता आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता एवढं पातळ आपल्याला पीठ ठेवायचं आहे, खूप जास्तही पाणी ॲड नाही करायचं आहे. आणि एक एक मिरची घेऊन आपण आता मिरच्या तळून घेऊया.
तर इथे मिरच्यांना पीठ लावताना मिरच्यांच्या आतमध्येही थोडंफार पीठ जाईल अशा प्रकारे आपण ही मिरची याच्यामध्ये बुडवून घ्यायची आहे आणि तेलामध्ये मी एक एक करून सोडणार आहे. तेल आधी चांगलं मी गरम करून घेतलेलं आहे, त्यानंतरच याच्यामध्ये मी एक एक मिरची सोडत आहे. आणि ती मिरच्या तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच त्याला पलटायचं नाही आहे, थोड्याशा त्या शिजल्यानंतर आपण पलटी करायच्या आहेत. आणि आता मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला मिरच्या छान तळून घ्यायच्या आहे. छान ब्राउनिश होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, ज्यामुळे त्या थोड्याफार क्रिस्पी लागतील. आणि याला खूप जास्त क्रिस्पी करण्यासाठीही तुम्ही बेसन पिठामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करू शकता. आणि आता मस्त अशा आपल्या या मिरच्या तळून झालेल्या आहेत. तर अशाच प्रकारे बाकीच्या मिरच्याही मी सगळ्या तळून घेणार आहे. आणि इथे आता आपल्या सगळ्या मिरच्या तळून झालेल्या आहेत. मस्त बेसन पिठाचं त्याला टेक्स्चर आलेलं आहे. इथे मी तुम्हाला एक दाखवेल की मी मिरच्या तळताना काय करते, बेसन पिठाच्या पुन्हा सेपरेटली वरतून ना असे थोडे थोडे भजी किंवा टिपके त्याच्यावरती टाकत असते. त्यामुळे ते छोटे छोटे जे भजी आलेले असतात ते आणखीन छान क्रिस्पी लागतात. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि पुन्हा एका नवीन व्हिडिओसहित आपण भेटूया. तोपर्यंत मस्त रहा, हसत रहा आणि खात रहा. धन्यवाद.